जय अहिल्यानगर मित्रांनो, चाललोय गावाकडं आज. चाललोय असंच एन्जॉय करायला गावाकडं. म्हणलं चला जाऊया मग गावाकडे. धोत्र गाव आहे आमचं, पारनेर तालुक्यात छोटंसं एकदम छान आणि असं सुंदर गाव आहे धोत्र बुद्रुक. आमची संस्कृती पण म्हणती चला आता पाहू पुढच्या ब्लॉकमध्ये काय होतंय. गाडी काढली, गाडी पण एकदम चकाचक साफ करून ठेवलेली. आमचा लहाने चिरंजीव, लहाने बंधू पण आहेत, मस्तपैकी गाडी चालवणार आहेत आज ते. आमचा दादा बसलाय आता गाडीत, सगळी फॅमिली घातली गाडीत. आता आम्ही चाललोय गावाकडे, भेटूया गावाकडं आता.
जय महाराष्ट्र मित्रांनो, चाललोय धोत्र्याला. आमचा लाडका भाऊ आणि दाढीवाला भाऊ कसा दिसतोय आणि तो एकदम खतकून हसतोय. तुम्ही बघू शकता काय कॉमेडी नुसतं हसत राहतोय कधी बघा तर. हा, हा. तर चाललोय गावाकडं पहिल्यांदाच धोत्र्याला.
मग मित्रांनो थांबलोय आता, आत्याला भेळ घेतो गावाकडं. आत्या आहे आमची गावाकडं. मस्तपैकी म्हटलं चला अंशला म्हटलं आता आत्याला आपण आहे ना एकदम छानशी भेळ घेऊ. नेप्ती नाक्यावर आलो, नेप्ती नाक्यावर पाहिलं तर लई गर्दी होती, एवढी गर्दी होती भेळला, सगळे लोक आहे ना एकदम मजेशीर भेळ खात होते. इकडं स्पेशल भेळ आहे मित्रांनो, मस्त भेळ असते इथं, खूप सारी गर्दी पण असते इथं. बघा किती गाड्या लागलेल्या आहेत, एकदम सुंदर अशी भेळ भेटते इकडं नेप्ती नाक्यावर. कधी इकडं व्हिजिट झाली तर इकडं आवर्जून कल्याण रोडला नेप्ती नाक्याला भेळ खायला थांबा मित्रांनो, बेस्ट भेळ भेटती. आणि आपली गाडी पण बघा, आमची धन्नो पण बघा किती भारी. आपल्या दुकानाचं नाव आहे SB readymades the perfect jeans. नगरमध्ये सगळ्यात भारी जीन्स आपल्याकडेच भेटतात. मग मित्रांनो कधीतरी व्हिजिट करा तुम्ही नगरमध्ये. आलो आहे गावाकडं, मंदिरात बघू शकता मंदिर आहे, बिरोबाचं मंदिर आहे. सगळ्यात मोठी जत्रा असते मित्रांनो इकडं, सगळ्यात मोठी, सगळ्यात एक नंबर जत्रा आहे ना या बिरोबाची असते गावात. मग मित्रांनो बघा आमची संस्कृती कशी खेळती आहे, मस्त एन्जॉय करते मित्रांनो. तिला गावाकडं फिरायला मस्त आवडतं, तिला खूप खूप मस्त खेळती आहे आमची आई आहे. आता आपण मंदिरात हार वगैरे घातलेला आहे. बिरोबाचं मंदिर आहे मित्रांनो, जय मल्हार बिरोबाचं मंदिर आहे. छान असं दर्शन झालं. गावात आलो, गावात बैलगाडा शर्यत होती. मग आत्याकडं आलो, आमची आत्या आहे मस्तपैकी. इथं भुईमुग होता.
मुगाच्या शेंगा होत्या. जरा आत्याची तब्येत बरी नव्हती. आत्याला विचारलं की बरं आहे वाटतंय का नाही, कसं चाललंय तुझं, जरा मजेत निवांत राहा, आता लई वय झालं आहे तुझं, तरी धावपळ आहेच आहे. कसे आहे मित्रांनो, जुने माणसं आहे ना, नुसते धावपळ करतच राहतात, ते घरात बसतच नाही. ते किती काय झालं तरी त्यांना असं वाटतं की आपण जवानच आहेत, वावरात कामच करावं, करतच असतात. आमची बायको बघा कशी शेंगा निवडती आहे, मुगाच्या शेंगा आहे मित्रांनो. तिला तर लय आवडतं वावरात, तिला फक्त वावर पाहिजे, बाकी काय नाही पाहिजे. वावरात काम करायला आवडतं, सगळ्या गोष्टी एकदम मजेशीरपणे करते ती. एकदम भारी बायको भेटलेली आम्हाला. बघा निसर्गरम्य वातावरण. आमचा आत्याचा मुलगा आहे कसा बोलतोय. आमची संस्कृती, शेंगा घेतलेल्या आहेत, मुगाच्या शेंगा, पिशवीसुद्धा सोडाना. <laughs> एकदम भारी, खूप आवडल्या तिला, गोड आहेत, मस्त आहे. मग बाय बाय मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त जणांना व्हिडिओ शेअर करा. आणि कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ हे कमेंटमध्ये करून सांगा. आमची परी कशी वाटली, आमचा हा परिवार कसा वाटला. गावाकडं एक जात जा मित्रांनो, गावाकडची फिलिंग पाहिजे आपल्याला. गावाकडे गेल्यानंतर आपल्या मुलांना पण कळतं वातावरण कसं असतं, कसं काम करावं लागतं, कशा गोष्टी कराव्या लागतात, किती कष्ट असते त्याच्या मागं. बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉग.